आता खोबरं आपण कट करतोय ते मांसाहारी रशाचा मसाला बनवण्यासाठी आणि बाकी शाकाहारी वगैरे सर्व मसाले पहिला बनवून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मग जेवणाला सुरुवात करायची आहे. तर मंडळी ही बघा आपली गावाकडची चिकन थाळी कशी दिसते. ही सेमी ड्रायमध्ये जाते, ना फ्राय ना मसाला, सेमी ड्रायमध्ये जाते आणि हॉटेलची ग्रेव्ही नसते यामध्ये.
हे आपली लास्ट ऑर्डर आहे. आपल्याकडलं चिकन पण संपलेलं आहे, अंडे पण संपलेले आहेत आणि मटण पण संपलं आहे.
म्हणजे त्यावेळी जेवण संपलं होतं आणि त्यावेळेला बंद केलं त्यापासून आता एक सव्वा एक वाजलेला आहे, म्हणजे जवळपास दोन सव्वा दोन तास झालं आम्ही closing करतोय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आम्ही हॉटेलमध्ये आहोत, शिवांश पण आहे माझ्याबरोबर आणि आम्ही आता चाललो आहे मार्केटमध्ये. बोक्याला खाया प्यायला घालायचं आहे अजून, त्याला घातल्यानंतर आम्ही आता जाणार मार्केटला. मार्केट घेऊन आल्यानंतर मग पुढच्या कामाला सुरुवात होईल. आज रविवार आहे आणि बाकी वातावरण थोडं बाहेर क्लिअरच आहे, त्याच्यामुळे आता निघतोय आम्ही मार्केटला. काय काय करायला त्याला ओके, काय करायला मारायलाय ते माणसाला म्हणून गप बसतंय शिव, काय ना बोक्याची जात आहे ते, काय नख मारायला तसं करायचं नाही त्याला. शिवांश आहे आपल्याबरोबर. आज रविवार, त्याला सुट्टी आणि आला की तो असं मांजराला आमच्या बोक्याला पेडत असतो. <laughs> बोक्याला इथे आता दूध भात घातलेला तर त्यांना थोडा खाल्ला आहे, थोडा तसंच ठेवला आहे.
आणि दादा चिपड घालशील.
त्याला पाहिजे चिकन अंडी, त्याचा आणणार कुठून, आपल्याकडे पण नाही आहेत, म्हणजे कच्चे अंडी आहेत, बॉईल अंडी नाही आहेत माझ्याकडं.
मला भुचायचंय, तुझ्या भुचायचंय.
त्याला टाका. चला चला शिव, चला शिव आला आहे माझ्याबरोबर आज मार्केटला जायचं म्हणून.
मला किती दिवस झालं पप्पाने हे नाही मला मार्केटला.
शाळा चालू झाली आता, फक्त रविवारी सुट्टी. सकाळी उठून त्यांना अभ्यास वगैरे केला आहे कंप्लीट आणि आत्ता म्हणून ते त्याला मार्केटला घेऊन चाललो आहे. बाहेरचं वातावरण आहे बऱ्यापैकी क्लिअर, पावसाचं असं वातावरण नाही, त्याच्यामुळे त्याला पण घेतलं आहे माझ्याबरोबर. हे वातावरण कधी बदलेल सांगता येत नाही, त्याच्यामुळे आता आपण मार्केटला जाऊन येऊ आणि त्याच्यानंतरचे अपडेट तुम्हाला मिळतील. आता खोबरं आपण कट करतोय ते मांसाहारी रशाचा मसाला बनवण्यासाठी आणि बाकी शाकाहारी वगैरे सर्व मसाले पहिला बनवून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मग जेवणाला सुरुवात करायची आहे. आता आपण चिकन आहे ते शिजवायचं आहे, त्याच्या अगोदर आपण याला फोडणी मारून घेतोय तेलामध्ये. कांदा आणि मीठ टाकलेलं आहे.
आणि हे आपण चिकन टाकलं याच्यामध्ये. चिकन आलं लसूण पेस्टमध्ये मॅरिनेट करून ठेवलं होतं. तर हा आपला मसाला झालेला आहे तयार नॉनव्हेजच्या रश्श्यांचा. आणि ह्या बाजूला जे मगाशी आपण चिकन फोडणी मारलं होतं त्याच्यामध्ये आता पाणी ओतलं आहे आणि हे ठेवलं शिजवत. इकडे ही डाळ बॉईल करून घेतली आहे. आता ही पूर्ण येलो येलो जे हळदीमुळे झालेलं आहे, डाळ सगळी बॉईल करून घेतली आहे, संध्याकाळसाठी आपल्याला लागणार आहे. परत जो मसाला केला आहे तो हे जे आपल्याकडे ऑर्डर आले गावाकडची चिकन थाळी, दोन थाळ्या येतात. बऱ्याच दिवसानंतर ही ऑर्डर आलेली आहे आणि ते आता बनवायला चालू आहे. याच्यासाठी आपल्याला मसाला वेगळा करावा लागतो. आपण हॉटेलची जी ग्रेव्ही आपली असते कांदा टोमॅटोची, ती ग्रेव्ही वापरत नाही. याला आपण जसं घरी बनवतो खोबऱ्यामध्ये जिरा आणि खोबरं, त्या पद्धतीने आपण बनवतो. ही बऱ्याच वेळेला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, दाखवलं आहे, पण जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी ही आपली स्पेशल थाळी आहे गावाकडची चिकन थाळी, जिथे कुठल्याही प्रकारचा हॉटेलचा एसेन्स वापरला जात नाही. मंडळी ही बघा आपली तयार झालेली आहे गावाकडची चिकन थाळी. दोन थाळ्या आहेत, कशी दिसते सेमी ग्रेव्हीमध्ये ह्या प्रकारे बनते ती. आणि ही आपली ही ताटं त्यांची गावाकडची चिकन थाळीची तयार झाली जाते. रिकाम्या वाटे जे आहेत ते तांबड्या रश्श्यासाठी, आणि आपला तांबडा रस्सा जो जातो तो थोडासा वेगळ्या पद्धतीने,
रस्सा गावाकडच्या थाळीचा.
हा आपला तांबडा रस्सा. त्यानंतर ह्या दोन चिकन फ्राय थाळ्या तयार ऑर्डर आलेले, थाळ्या तयार झाल्यात, पिकअप होतील. त्यानंतर नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडे दोन चिकन मसाल्याचे आहे. चिकन मसाला प्लेट तयार झाले, अंडागिरी पण तयार आहे, फक्त अळणी आणि तांबडा रस्सा तो पण भरलेला आहे. हे लावल्यानंतर ही ताटं पिकअप होतील रोटी लावून.
या ताटांची अंडा करी बाकी आहे. रोट्या आल्यात
अंडी बॉईल केलेली संपली, त्याच्यामुळे बाकी राहिले अंडा करी.
बाकी. हे अंडी बॉईल करायला ठेवली आहेत गडबडीन. अंडी बॉईल केलेले संपलेत, त्यामुळे त्यांचे अंडा करी राहिले.
दोन चिकन फ्राय.
हम्म. त्यांचं सिक्स्टी फाय राहिले.
हां,
हे आपली लास्ट ऑर्डर आहे. आपल्याकडलं चिकन पण संपलेलं आहे, अंडे पण संपलेले आहेत आणि मटण पण संपलं आहे.
दोन मसाला आहेत, आणखी दोन फ्राय आहेत. अशा ऑर्डर आपल्या जात असतात. हा आहे डबल प्लेन अंडा बॉईल, पण व्हिडिओ करायला वेळच नाही भेटत.
अंडा बॉईल नाही, अंडा ऑमलेट आहे.
सॉरी, अंडा ऑमलेट.
रात्रीचे एक वाजून पंधरा मिनटं झालेली आहेत. आज एवढा उशीर झाला कारण ग्राहकच तसे झाले, आपल्याला गर्दी झाली बऱ्यापैकी आणि गर्दी ज्या दिवशी होती त्या दिवशी closing करायला शंभर टक्के वेळ होतोच, कारण बरीचशी मेस होते, अस्ताव्यस्त होतं, किचनची भांडी वगैरे बरीचशी पडतात आणि ती सगळी भांडी होईपर्यंत थांबणं गरजेचं आहे. बाकी किचनची साफसफाई आली, बाहेरची साफसफाई आली, पूर्ण सगळं क्लिनिंग झाल्याशिवाय आम्ही बाहेर पडतच नाही. त्याच्यामुळं आता अकरा वाजता बरोबर आपण बंद केलं होतं हॉटेल. अकराच्या अगोदरच लाईट बाहेरच्या बंद केल्या होत्या, कारण आपल्याकडं नॉनव्हेज जेवण पूर्ण संपलं होतं. गेट ऑन होतं, जर कोणी आलं तर आपण शाकाहारीमध्ये त्यांना देऊ शकत होतो. बाकी तसं कोणी आलेलं नाही आहे. आपली शेवटची जी ऑर्डर आली तुम्हाला अपडेट दिली होती, त्याच्यानंतर आपल्याला ग्राहक नाही झाले, म्हणजे त्यावेळी जेवण संपलं होतं आणि त्यावेळेला बंद केलं. त्यापासून आता एक सव्वा एक वाजलेला आहे, म्हणजे जवळपास दोन सव्वा दोन तास झालं आम्ही closing करतोय. हॉटेल चालू करणं, जेवण वगैरे करणं हा एक पार्ट झाला. ग्राहक आलं त्यांना जेवण देणं, सर्व्हिस करणं हा एक दुसरा पार्ट झाला. आणि हे सर्व झाल्यानंतर closing हॉटेलची करणं म्हणजे पूर्ण सगळं व्यवस्थित सुस्थितीत पहिल्यासारखं दुसऱ्या दिवशीची प्रिपरेशन करणं, दुसऱ्या दिवशीच्या बिझनेससाठी आपण तयार राहणं, त्याच्यासाठी आजच हे सर्व कामं करून घ्यावे लागतात आणि याला ह्या क्लोजिंगलाच बराचसा उशीर होतो. आणि ते महत्त्वाचं पण आहे, कारण आज जर आळसपणा केला, कंटाळपणा केला तर उद्या काय होतं की बरंचसं काम अंगावरती पडतं, लोड होतं. त्याच्यामुळं ह्या सर्व गोष्टी करून घेणं खूप महत्त्वाचं असतं. वायपिंग वगैरे झाली किंवा बाकीची क्लिनिंग वगैरे झाली यासारख्या गोष्टी. बाकी आज बिझनेस झाला खूप छान. बऱ्यापैकी बाहेरचे ग्राहक म्हणजे नवीन नवीन ग्राहक आपल्याकडे आले होते. विशेष म्हणजे ते विचारत होते आपल्याला कोण एक प्रश्न, तो म्हणजे एक दोन ते तीन टेबलनं आपल्याला विचारला, तो म्हणजे हॉटेल चालू कधी केलं तुम्ही? एक वर्ष होत आले म्हणून सांगितलं तर ते आश्चर्यचकित होत आहेत, कारण त्यांना अजून कसं माहिती नाही बोलतायत ते हॉटेल चालू आहे तुमचं ते. तर पब्लिसिटी तर आहे, पण आहेत बाहेरचे ग्राहक. बऱ्याच लोकांना समज असा आहे की हे जे हॉटेल आहे पहिला जे चालत होते तेच हॉटेल चालवत आहेत, त्याच्यामुळं थोडंसं ताळमेळ बसत नाही त्यांचा, थोडासा गैरसमज आहे ते, त्याच्यामुळे ह्या बिझनेसला आम्हाला सध्या मार बसतोय.
त्या ग्राहकांना क्वालिटी वगैरे जेवणाची विचारली, आवडली त्यांना खूप, नेक्स्ट टाईमला व्हिजिट नक्की देतो बोलत. असे ग्राहक आपल्याला जोडत गेले तर बिझनेस आपला पण एक दिवस खूप जास्त प्रमाणात चालू शकतो आणि तो दिवस मे बी लवकर येईलच. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.